अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयातील बोगस औषध पुरवठ्याचे गुजरात कनेक्शन शोधा. बीडच्या अंबाजोगाईतील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात बोगस औषध गोळ्यांचा पुरवठा झाल्याची बाब समोर आली होती. आता या प्रश्नावरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या बीडमधील पदाधिकाऱ्यांनी या औषध पुरवठा मागचे गुजरात कनेक्शन शोधावे तसेच या प्रकरणातील दोषी मंत्री, अधिकारी, डॉक्टर्स यांची देखील चौकशी करून गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली असून मागणी पूर्ण न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा बीडचे शिवसेना जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते व गणेश वरेकर यांनी दिलाय. दरम्यान याच प्रश्नावर शिवसेनेचे पदाधिकारी अंबाजोगाई येथील रुग्णालयात भेट देखील देणार आहेत.
SRT रुग्णालय अंबाजोगाई या ठिकाणी जो काल प्रकार झाला तो अतिशय निंदनीय ही बाब आहे. हे बोगस सरकार या राज्यामध्ये असून या बोगस सरकारच्या मार्फत या ठिकाणी आणि अंबाजोगाई या ठिकाणी जो गोळ्या पुरवठा झाल्यात याचं कनेक्शन पूर्णपणे गुजरातशी आहे असं आम्हाला दिसून या ठिकाणी येतंय आणि हे सरकारसुद्धा गुजरातच्या इशाऱ्यावर चालतंय. मग या गुजरातच्या इशाऱ्यावरती हे सरकार या ठिकाणी महाराष्ट्रातलं चालत असून ह्यांनी असं या महाराष्ट्रातील जनतेच्या रुग्णांच्या जीविताशी खेळण्याचा खेळ यांनी चालवलेला आहे. ही शिवसेना या महाराष्ट्रामध्ये कदापि खपवून घेणार नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार असून आम्ही लवकरच याचा पर्दाफाश करू.
मी म्हणतो त्यावेळेस जे तत्कालीन मंत्री होते, पालकमंत्री होते, जे कोणी असते ना ह्याच्यामध्ये त्यांच्या सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यांच्या सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आणि हे जे रॅकेट आहे हे डायरेक्ट गुजरातमधून आहे. हे रॅकेट, ह्याचं कनेक्शन पूर्ण गुजरातमध्ये. मग आता हे बघू, आता ह्या गुजरातच्या लोकांनी ठरवलंय का महाराष्ट्राच्या लोकांना मारायचंय? असं ठरलेलं असलं तर त्यांनी आता सांगून तरी द्यावा ना. कारण की हे सगळे ईव्हीएम मशीन मॅनेज करायला लागले, सगळंच मॅनेज करायला लागलेत ना. हे सरकार बोगस, ह्या गोळ्या बोगस. आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आता ही शांत बसणार नाही. ह्यांना काय आमच्यावर कारवाई करायच्यात करू द्या, आम्हाला फाशी देते ना, ह्याच्या पलीकडे काय करते, पण आम्ही रोडवरच उतरणार आणि ह्यांचा पर्दाफाशच करणार.